मुलांनो, इयत्ता पाचवी मराठी विषयातील माय मराठी कवितेचा आपण अभ्यास केला असेल, तर आता आपण स्वाध्याय पाहूया.
आपण यूट्यूबवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
प्रश्न पहिला, शेजारील चित्राचे निरीक्षण करा आणि तुम्हाला जे काही दिसते त्याची यादी करा. उत्तर, डोंगर, धबधबा, पक्षी, मोर, तुतारी, मोरपीस, समई, पुस्तके इत्यादी. प्रश्न दुसरा, कवितेमध्ये आलेल्या यमक जुळणाऱ्या शब्दांची यादी करा. उत्तर, नामी धामी, वाहियले राहियले, बागडते आवडते, चालणे बोलणे, लाजरा साजरा, जळते मिळते. प्रश्न तिसरा, कवितेच्या कवयित्री कोण आहेत? उत्तर, संजीवनी मराठे. प्रश्न चौथा, कवितेमध्ये आलेल्या जोड शब्दांची यादी करा. उत्तर, तन मन धन, क्षणाक्षणाने, कणाकणाने, मोहनमाला. प्रश्न पाचवा, माय मराठी कविता सुंदर हस्ताक्षरात तुमच्या वहीमध्ये लिहून काढा. प्रश्न सहावा, वरील चित्राचे वर्णन पाच ओळीमध्ये करा.
माय मराठी तुझिया पायी तन मन धन मी वाहियले. माय मराठी तुझिया पायी तन.